मी माधव कोकाटे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती सेनगाव. पंचायत समिती सेनगाव येथे आज म, प्रधानमंत्री आवास योजना, महाआवास योजना द सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत एकूण पाच हजार तीनशे पंधरा लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरित करायचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज बालेवाडी इथे आपल्या देशाचे अ, गृहमंत्री आदरणीय अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये अ, एकूण अ, महाराष्ट्रामध्ये दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरित करायचे नियोजन केलेलं आहे. त्या अनुषंगानं जिल्हास्तर, ग्रामपंचायत स्तर आणि पंचायत सम समिती स्तर या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण आपण या अ, व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपणास बघावयास अ, मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक साधारणतः वीस लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता किंवा आपण अ, वितरित करायचा आहे आणि त्याचबरोबर अ, कार्यारंभ आदेश या ठिकाणी द्यायचा आहे.